या जगातील सर्वात पवित्र आणि अतूट नातं कोणतं असेल तर ते आई आणि बाळाचं. केवळ माणूसच नव्हे तर पशुपक्ष्यांच्या जगातही मायलेकांचं नातं सर्वात हळवं असतं. मातृवियोगाचं दुःख पचवणं अत्यंत कठीण असतं. अशावेळी माय मरो पण मावशी जगो अशी म्हण आहे. Kolhapur आतील हणबरवाडी परिसरातील एक घटना पाहिल्यानंतर अनेक जण थक्क झाले. विजेचा शॉक लागून एक मादी माकडाचा मृत्यू झाला, पण तिच्या छातीशी घट्ट कवटाळून बसलेल्या तिच्या पिल्लाला आईला सोडून जाणं मान्य नव्हतं. अखेर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्या चिमुकल्या माकडाच्या पिल्लाला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या पिल्लाला त्याच्या कळपाच्या हवाली करण्यात आलं. त्यावेळी दुसऱ्या एका मादी माकडानं त्या पिल्लाला स्वीकारलं आणि जणू त्या अनाथ पिल्लाला पुन्हा मातृछत्र मिळालं.
हणबरवाडीत घडलेली ही घटना. विजेचा शॉक लागल्यानं एका माकडीणीचा मृत्यू झाला. वनविभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी आल्यानंतर त्या मादी माकडाच्या पोटाशी तिचं पिल्लू बिलगलेलं दिसलं. आपली आई निपचित पडून आहे यामुळं तो लहानसा जीव कासावीस झाला होता. अखेर वनकर्मचाऱ्यांनी त्या माकडाच्या पिलाला मृत आईपासून बाजूला घेतलं. त्यानंतर गावातच माकडांच्या कळपाचा शोध सुरू झाला. हणबरवाडी गावातील एका चाफ्याच्या झाडावर अन्य माकडं दिसून आली. भेदरलेल्या त्या चिमुकल्या माकडाच्या पिलाला अलगद झाडावर ठेवण्यात आलं आणि काय आश्चर्य, अवघ्या काही क्षणातच कळपातील एका मादी माकडानं त्या पिलाला उचललं आणि झाडावर नेलं. जणू काही त्या पिलाला पुन्हा मातृछत्र मिळालं. पशूंमध्येसुद्धा किती संवेदनशीलता आणि सामाजिक जीवन जपलं जातं याचं उदाहरण या निमित्तानं पाहायला मिळालं. एका निष्पाप चिमुकल्या जीवाला पुन्हा आई मिळाल्यानं वनकर्मचारी आणि गावकऱ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. वन्यजीव अभ्यासक आशुतोष सूर्यवंशी, प्राणीमित्र ओंकार काटकर, करवीरचे वनक्षेत्रपाल रमेश कांबळे, अमोल चव्हाण, विनायक माळी, अलमतीन बांगी, प्रदीप सुतार यांनी सह्याद्री शिलेदार सेवा ट्रस्टच्या सहकार्यानं माकडाच्या त्या पिलाला जणू पुन्हा नवं आयुष्य बहाल केलं.